Vijay Bhange उभे राहील तिथे शिवसेनेची शाखा चोवीस तास चालू असते. लोकांना चोवीस तास समस्या निरा समस्येचं निराकरण करण्यासाठी Vijay Bhange व ते आमचे शिवसैनिक, सर्व विभागातील शिवसैनिक तत्पर असतात चोवीस तास. शिवसेना स्थापनेपासून एक वचनच आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. बाळासाहेबांनी आम्हाला ती एक आदर्श घडवून दिलेला आहे की शिवसैनिक कसा असावा, नगरसेवक कसा असावा. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत मुंबईकरांनी म मुंबईकरांनी सर्व मतदारांनी व या माझ्या विभागातील मतदारांनी शिव शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राष्ट्रवादी या पक्षाच्या सर्व उमेदवारांना व मला स्वतःला जास्तीत जास्त बहुमताने निवडून आणतील एवढी माझी मतदारांवर विश्वास आहे. शिवसेना पक्षप्रमुख आहे सन्माननीय उद्धवजी ठाकरे तसेच राजजी ठाकरे यांच्या आधिपत्याखाली, तसेच ने आमचे युवराज आहेत श्री आदित्यजी ठाकरे, अमितजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जो वचननामा जाहीर झालेला आहे त्या वचननाम्याची पूर्तता आम्ही करणार आहोत. या विभागातील मतदारांना माहिती आहे की कोरोना काळात पण या विभागात मतद मतदारांच्या दारावर जेव्हा ते संकटात होते कोरोनामध्ये, त्यावेळी पण या विभागामध्ये कुठलाही पक्ष, कुठलाही उमेदवार इथे नव्हता. फक्त शिवसेनेचा शाखा प्रमुख.
नमस्कार, मी तनुश्री शंकर सणस. आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक एकशे पंच्याण्णव मध्ये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ग- अ, ठाकरे गट आणि मनसेची युतीतून उमेदवार जाहीर झालेली आहे Vijay Bhange यांना. तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. चला तर मग. तर अ, साहेब, तुम्ही मतदारांना काय ठोस आवाहन कराल की त्यांनी तुम्हालाच का मत द्यावं?
सर्व विभागातील एकशे पंच्याण्णव प्रभागातील सर्व मतदारांना माझं आव्हान आहे की येणाऱ्या पंधरा तारखेला मतदान आहे मुंबई महापालिका निवडणुकीचं. आपण मतदार म्हणून संविधानाने जो आपल्याला अधिकार दिला आहे तो अधिकार आपण मुंबई वाचवण्यासाठी व मुंबई महापालिका वाचवण्यासाठी आपण उत्स्फूर्तपणे मतदान करावं. आणि गेली पंचवीस वर्ष मी या विभागात शाखाप्रमुख म्हणून काम करतोय. अनेक कामं केलेली आहेत. प्रत्येक चाळी चाळीत माळ्या माळ्यावर शिवसेनेच्या माध्यमातून कामं आहेत. आणि कोरोना काळात पण या विभागातील मतदारांना माहिती आहे की कोरोना काळात पण या विभागात मतद मतदारांच्या दारावर जेव्हा ते संकटात होते कोरोनामध्ये, त्यावेळी पण या विभागामध्ये कुठलाही पक्ष, कुठलाही उमेदवार इथे नव्हता. फक्त शिवसेनेचा शाखा प्रमुख आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली मी Vijay Bhange व माझे शिवसेना शाखेतले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आम्ही लोकांच्या मदतीला धावून गेलेलो. चोवीस तास आम्ही त्यांना मदत करत होतो शिवसेनेच्या माध्यमातून.
जसं की तुम्ही बोललात की गेले पंचवीस वर्ष आम्ही अ, सगळ्यांना सातत्याने मदत करत आलो, तर तुम्ही मागील तुमच्या या कार्यकाळात नेमकी कोणती विकास कामे केली आहेत जी प्रत्यक्षात अजून मतदारांना जाणवत?
मतदारांना सर्व माहिती आहे की गेली पंचवीस वर्ष शिवसेनेची शाखा दिवसभर उघडी असते व Vijay Bhange जिथे उभा राहील, ज्या चाळीकडे उभा राहील, ज्या सोसायटीकडे उभा राहील, ज्या वस्तीकडे उभा राहील, तिथे वि-, Vijay Bhange उभे राहील, तिथे शिवसेनेची शाखा चोवीस तास चालू असते. लोकांना चोवीस तास समस्या निरा समस्येचं निराकरण करण्यासाठी Vijay Bhange व ते आमचे शिवसैनिक, सर्व विभागातील शिवसैनिक तत्पर असतात चोवीस तास.
जसं की अ, समस्या आहेत की मूलभूत सुविधा आहेत आपल्या, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते, तुम्ही यामध्ये कसा बदल घडवून आणाल?
बघा, गेले शासनाच्या आडमुठा धोरणामुळे गेली चार वर्ष मुंबई महापालिका निवडणुका झाल्या नाहीत. त्यामुळे जे अधिकारी आणि जे प्रशासन आहे त्या प्रशासनाला जाब विचारायला नगरसेवक नसल्यामुळे आज मुंबईत अनेक ठिकाणी अस्वच्छता निर्माण झालेली आहे, प्रदूषण आहे, पा-, ग-, अ, ड्रेनेज लाईनच्या समस्या आहेत, स्टॉर्म वॉटरच्या समस्या आहेत, फुटपाथ रस्त्याच्या समस्या आहेत. त्या समस्या पूर्ण ताकदीने मी सोडवण्याचा प्रयत्न करणार.
जसं की अनेक योजना आलेल्या आहेत, तुम्ही आपण पाहता तर तुमच्याकडे तरुणांचा कलही दिसत आहे, तर तुम्ही महिलांसाठी, युवकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी अशा कोणत्या योजना आणाल?
मी मुंबई महापालिकेच्या मुंबई महापालिकेच्या निधीतून किंवा मुंबई महापालिकेच्या सहकार्याने जास्तीत जास्त सभागृहात अनेक योजना मग मुलींसाठी असतील, मुलांसाठी असतील व रोजगारासाठी जे मुलं आज रो-, रोजगार करू शकतात त्यांना मुंबई महापालिकेच्या, अ, सहकार्याने त्यांना रोजगार देऊन त्यांचा जीवन निर्वाहाचा प्रश्न सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार.
जर मतदारांनी तुम्हाला संधी दिली, तुम्ही आता गेले प- मागील पंचवीस वर्ष तुम्ही कार्यरत आहात, पण मतदारांनी जर तुम्हाला पुन्हा संधी दिली तर Vijay Bhange हे पु- पुढील पाच वर्षात कसा प्रभाग बघतात?
ज्याप्रमाणे पंचवीस वर्ष मी या प्रभागात दिवसभर काम करतोय, त्यामुळे ते काही नवीन नाही माझ्यासाठी समाजसेवा. कारण शिवसेनेचं, अ, शिवसेना स्थापनेपासून एक वचनच आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. बाळासाहेबांनी आम्हाला ती एक, अ, आदर्श घडवून दिलेला आहे की शिवसैनिक कसा असावा, नगरसेवक कसा असावा, शाखा प्रमुख कसा असावा. त्या आदर्शावर आम्ही आज गेली अनेक वर्ष या विभागात काम करतोय. त्यामुळे नगरसेवक म्हणून मी लोकांना नक्कीच दिवसभर भेटण्याचा पूर्ण प्रयत्न करणार, त्यांच्या अडीअडचणीचा प्रयत्न करणार, त्यांच्या प्रत्येक सुख दुःखात मी नक्कीच सामील होऊन त्यांना नक्की मदत करणार. मी नगरसेवक झाल्यानंतर या विभागात जे बिडीचे जे काही प्रश्न आहेत, हा प्रकल्प कसा लवकरात लवकर होईल आणि लोकांना लवकरात लवकर कशी पाचशे फुटाच्या घरामध्ये त्यांचा संसार अ, थाटण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार. ज्या काही अडचणी असतील म्हाडाच्या माध्यमातून, ते आमचे लोकप्रतिनिधी आहेत, आदित्यजी ठाकरे आहेत, सुनीलजी शिंदे आहेत, सचिन भाऊ वायरे आहेत, अरविंदजी सावंत आहेत, यांच्या माध्यमातून ते सोडवून हा प्रकल्प लवकरात लवकर कसा पूर्ण होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तसेच शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व उद्धवजी पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, श्री आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ज्या बेरोजगारांना जे महानगरपालिकेमार्फत ज्या काही योजना असतील त्या योजना मी राबवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांचा रोजगाराचा प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्याप्रमाणे मुंबई महापालिकेची निवडणूक सुरुवात झालेली आहे, त्या निवडणुकीत आमचे जे शिवसेना पक्षप्रमुख आहे सन्माननीय उद्धवजी ठाकरे तसेच राजजी ठाकरे यांच्या आधिपत्याखाली, तसेच ने आमचे युवराज आहेत श्री आदित्यजी ठाकरे, अमितजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जो वचननामा जाहीर झालेला आहे त्या वचननाम्याची पूर्तता आम्ही करणार आहोत. कारण त्या वचननाम्यात बघा तुम्ही अनेक योजना आहेत. मग महापालिकेच्या खाजगी जमिनीच्या विकासाच्या घशात न घालता तिथे मुंबईकरांची सेवा करण्याचा शासकीय महापालिका बेस्ट पोलीस कर्मचाऱ्यांना तसेच गिरणी कामगारांना हक्काची घरं देणार. तिकीट दरवाढ कमी करून पाच दहा रुपये, पंधरा रुपये, वीस फ्लॅट रेट ठेवणार. मुंबईत पाच नवीन वैद्यकीय महाविद्यालय उभारणार. शताब्दी, गोवंडी शताब्दी, कांदिवली, एम टी अगरवाल, मुलुंड भगवती, बोरिवली. जी मुंबई ना महानगरपालिका निवडणूक होत आहे त्या निवडणुकीमध्ये आमचे शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे, सन्माननीय राजजी ठाकरे तसेच आमचे आदित्यजी ठाकरे, अमितजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जो वचननामा जाहीर जाहीर झाला आहे मुंबईकरांसाठी, एकवीस वचननामा त्यात योजना आहेत व कामं करण्याची वचननामा आहे. तो वचननामा आम्ही पूर्ण पूर्त नगरसेवक म्हणून पूर्ण करण्याचं प्लॅ- यो- काम आम्ही महापालिकेत करणार आहोत. या महाप या वचननाम्यात तुम्ही पाहिलं तर तुम्हाला कळेल, सातशे चौरस फुटाला आम्ही असेसमेंट टॅक्स माफ करणार आहोत. परत मुंबईतील सगळ्या सर्व नागरिकांना, सर्व कुटुंबांना पार्किंग फ्री देणार आहोत. तसेच पंचवीस हजार योजना, पंचवीस हजार रुपयाच्या योजना, त्या योजना आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. नवीन मेडिकल कॉलेज खोलण्याचा प्रयत्न आम्ही मुंबईमध्ये करणार आहोत. अनेक योजना आहेत. एकवीस वच वचननाम्यामध्ये एकवीस आमच्या जाहीर केलेले वचननामे आहेत. त्या वचननामे आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आणि येणाऱ्या पाच वर्षात पुन्हा एकदा मुंबईतील जनता आम्हाला आमच्या ह्या कामावर व आम्हाला या कामाचा प्रतिसाद देऊन पुढील पाच वर्षांनी पुन्हा एकदा आम्हाला नक्कीच डोक्यावर उचलेल एवढं मी आश्वासन करतो. तसंच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत मुंबईकरांनी म मुंबईकरांनी, सर्व मतदारांनी व या माझ्या विभागातील मतदारांनी शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राष्ट्रवादी या पक्षाच्या सर्व उमेदवारांना व मला स्वतःला जास्तीत जास्त बहुमताने निवडून आणतील एवढी माझी मतदारांवर विश्वास आहे. माझ्या विभागातील सर्व मतदारांना मी आभार, जाहीर आभार आभार व्यक्त करतो. तसेच त्यांना आवाहन करतो की उद्या येणाऱ्या पंधरा तारखेला आपण जास्तीत जास्त घरातून बाहेर पडून जास्तीत जास्त मतदान माझ्या मशाल निशाणीवर करावं व मला मुंबईतून बहुमताने निवडून आणून मला मुंबई महापालिकेवर पाठवण्याचा प्रयत्न प्रयत्न आपण करावा व त्यात मला योगदान द्यावं, हीच विनंती.
तर अ, आपण आता Vijay Bhange यांच्याशी संवाद साधलेला आहे. त्यांनी त्यांची मतं मांडलेली आहेत, मतदारांना त्यांनी आव्हान केलेलं आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी फॉलो करा South Mumbai News, चेहरा मुंबईचा. मी तनुश्री सनस, व्हिडिओ जर्नलिस्ट तेजश्री गायकवाड सोबत.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.